आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाउमेद करण्याचा जो प्रयत्न करतायत, तर कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे.
Ajit Pawar मला टॉर्चर करतायत असं वक्तव्य केलंय विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी. बारामतीत ते पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. हे वक्तव्य करण्यामागे सांगलीत एका कार्यक्रमात अजित पवारांची एक टिप्पणी कारणीभूत ठरली आहे. सांगलीमधील डॉक्टर ND Patil यांच्या नावाने सुरू होणाऱ्या लॉ कॉलेजच्या उद्घाटनाला अजित पवार आणि रोहित पवार उपस्थित होते. यावेळी रोहित पवारांनी अजित पवारांना भावकीचा विचार करण्याचा सल्ला दिला.
आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो.
त्याला उत्तर देताना अजित पवारांनी भावकीचा विचार केला म्हणून तो निवडून आला अशी आठवण देखील रोहित पवारांना करून दिली.
मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.
दादांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवली होती. कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे हे भाजपचे उमेदवार होते. रोहित पवार काही मतांनी या निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर राम शिंदे यांनी अजित पवारांवर आपल्याला मदत न केल्याचा आरोप केला होता. अजित पवारांनी जामखेडमध्ये सभा घेतली नव्हती याची देखील आठवण त्यावेळी करून देण्यात आली होती. विधानसभा निकालानंतर यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळी अजित पवार आणि रोहित पवारांची भेट झाली होती. त्यावेळी देखील अजित पवारांनी आपण सभा घेतली नाही म्हणून तो निवडून आला असं रोहित पवारांना म्हटलं होतं. त्यावेळेस चर्चा आहेत की अजित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांना मदत केली होती की नाही. आता यावर राम शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ते काय म्हणतायत ऐकूयात.
विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागला तर दुसऱ्या दिवशी अजितदादांनी सातारा येथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती प्रीतिसंगम येथे वक्तव्य केलं की बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं. त्याच्यानंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 26 तारखेला मी असं बोललोच नाही म्हटले. आणि पुन्हा एकदा काल ते 16 ऑगस्ट 2025 रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळं अजितदादा राहून राहून ह्या शिळ्या कडीला का उतू आणतायत आणि सारखे का कबुली देत आहेत, हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा या गोष्ट गिरवावी लागते आणि ती सांगावी लागते, हे जास्तीचं विस्तृत स्वरूपामध्ये आणि तपशीलवार हे अजितदादाच याबद्दल सांगू शकतात. तर महायुतीतल्या घटक पक्षाने सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडणं आणि ती पण राहून राहून सार्वजनिक व्यासपीठावरती मांडणं आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात. त्यामुळे मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे, त्याच्यामुळे मी अधिकच याच्यावरती काही बोलू शकत नाही. शेवटी या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे. 622 मताच्या फरकाने माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाउमेद करण्याचा जो प्रयत्न करतायत, तर कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे.
दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर अजित पवार काय म्हणणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.